कवठे महांकाळ येथे घराच्या पंख्यास गळफास घेऊन सतीश रवींद्र चव्हाण वय तीस राहणार विद्यानगर कवठे महांकाळ या तरुणाने आत्महत्या केली. या प्रकरणी पत्नी व भोंदू महाराज या दोघांवर गुन्हा दाखल केला. पत्नी शीतल सतीश चव्हाण राहणार विद्यानगर कवठे महांकाळ, तर भोंदू महाराज दिनेश माने राहणार पंढरपूर जिल्हा सोलापूर असे या दोन संशयित आरोपींची नावे आहेत. याबाबत राजेंद्र रवींद्र चव्हाण राहणार चिंचवड पुणे मूळगाव बेनापूर तालुका खानापूर यांनी फिर्याद दाखल केली असून कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात सोमवारी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत माहिती अशी की मंगळवारी दिनांक अठरा रोजी साडेदहा वाजण्याच्या सुमारास सतीश चव्हाण याने राहत्या घरी पंख्यास गळफास घेऊन आत्महत्या केली होती. ही आत्महत्या नसून सतीश यांची पत्नी शीतल हिच्या वरचेवर दातखिळी बसत असल्याने शीतलच्या माहेरचे लोक तिला उपचारासाठी भोंदू बाबा महाराज दिनेश माने यांच्याकडे पंढरपूर येथे घेऊन गेले होते. तेव्हापासून त्यांची एकमेकांची ओळख होऊन पुढे त्यांचे प्रेमसंबंध चालू झाले. त्यांना याबाबत समज देऊनही प्रेमसंबंध बंद करण्याबाबत सतीश यांनी दोघांनाही सांगितले होते, तरीही त्यांनी ऐकले नाही. त्यानंतर शीतल हिने पती सतीश यास घर नावावर करून दे असा तगादा लावत होती. तसेच दिनेश माने व शीतल यांच्या अनैतिक संबंधाला कंटाळून सतीश यास आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याचे मयत सतीश चव्हाण यांचा भाऊ राजेंद्र चव्हाण यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. या दोघांवर कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून भोंदू महाराज दिनेश माने हा फरार झाला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील करीत आहेत.